आणि माझे सर्व तरुण मित्रांनो, कालपासून सन्मान्य आशिष शेलार साहेब आपल्या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते आणि कालच्या कुठल्या तरी नियोजित कार्यक्रमामुळे मी उपस्थित राहू शकलो नाही, म्हणून आज पळत पळत आपल्या आशिषजींना भेटण्यासाठी आणि शुभेच्छा देण्यासाठी मी आवर्जून इथे उपस्थित झालेलो आहे. आशिष शेलार साहेब हे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते असले तरी आमचे विधिमंडळातले आणि पक्षातले मार्गदर्शक आहेत. आपल्या जिल्ह्याचे ते भूमिपुत्र आहेत आणि mumbai भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष असले तरी आणि mumbai च्या प्रत्येक घटनेवर त्यांचं लक्ष असलं तरी कोकणावर तेवढंच बारकाईने त्यांचं लक्ष असतं, हे मी तुम्हाला आवर्जून इथे मी उल्लेख करतो. जेव्हा जेव्हा त्यांची भेट होते किंवा जेव्हा जेव्हा संवाद होतो, आवर्जून कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये काय चाललं आहे आणि काय काय करायला हवं त्या संदर्भात सातत्याने शेलार साहेब आम्हाला मार्गदर्शन करत असतात. म्हणजे एकंदरीत या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात जे महत्वाच्या ज्या संकल्पना त्यांच्याही आहेत ते आमच्यासमोर सांगत असतात आणि मार्गदर्शन त्या संदर्भात करत असतात. आणि आता तर खऱ्या अर्थाने आपल्या सिंधुदुर्गासाठी, कोकणासाठी सुवर्ण काळ आहे, कारण त्यांच्याकडे असलेले जे खातं आहे ते आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी तेवढंच महत्वाचं आहे. कारण का जे सांस्कृतिक खातं आहे त्याच्या अंतर्गत येणारे आपले भजनी मंडळ आहे. मी जेव्हा त्यांना पहिल्यांदा कॅबिनेटमध्ये मंत्रिपदाच्या नंतर भेटलो तेव्हा आमची त्याच्यामध्ये चर्चा झाली की आता ह्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये भजनी क्षेत्राला जे राज्यश्रेय मिळवून द्यायचं आहे ते काम आमच्या आशिष शेलार साहेबांच्याच नेतृत्वात झालं पाहिजे, हे त्यांनी आवर्जून त्याच्यामध्ये लक्ष घालायला सुरुवात केलेली आहे. खरं म्हटलं तर भजनी मंडळाच्या शिष्टमंडळी आम्ही त्यांच्याकडे घेऊन जाणार आहोत, पण एकंदरीत कोकणाच्या मातीला ओळखणारा नेता, कोकणाच्या मातीच्या जाण असलेला मंत्री म्हणून आपल्याला जे हक्काचे शेलार साहेब आम्हाला इथे भेटलेले आहे त्याचा पुरेपूर फायदा आम्ही त्यांच्या मागे लागून करून घेणार आहोत. मला विश्वास.
आहे की त्यांच्या ह्या कारकिर्दीमध्ये जसं मुंबईचा आणि महाराष्ट्राचा विकास ते नक्की करणार आहे, पण त्याहीपेक्षाही जास्त विकास आमच्या कोकणाच्या ह्या एकंदरीत या सगळ्यामध्ये त्यांचं मोठा योगदान असेल, हे मी आवर्जून इथे उल्लेख करेन. आज शेलार साहेबांना त्या खांद्यावर फार मोठी जबाबदारी आहे. येणाऱ्या मुंबई महापालिकेची निवडणूक हे आदरणीय शेलार साहेब आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण लढणार आहोत. आणि कधी नाही तर एकदाच त्या ठाकरेंचं दुकान या महापालिकेमध्ये शेलार साहेबांच्या नेतृत्वात आम्ही बंद करून टाकणार आहोत, अशी तयारी आमच्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून आता या पुढे प्रवास करत असताना या एप्रिलला कदाचित कोकणात कोर्टाच्या निकालानंतर त्या निवडणुका लागू शकतात आणि म्हणून sindhudurg म्हणून, कोकणातले नागरिक म्हणून आपण जास्तीत जास्त पाठिंबा आणि जास्तीत जास्त ताकद आपण मुंबईमध्ये शेलार साहेबांना कसे देऊ शकतो यावर आपण सगळ्या जणांनी विचार करायला. प्रभाकरजी, याच्यामध्ये आपली जबाबदारी वाढली असल्यामुळे की आपल्याला जो जसा आपण इकडच्या निवडणुकीमध्ये मुंबईचा मतदार इथे बोलून घेतो, तसंच मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये शेलार साहेबांना ताकद देण्यासाठी इकडला जो गावाचा व्यक्ती आहे त्याला मुंबईमध्ये पाठवून किमान शेवटचे 2-3 आठवडे तिथे राहून तिकडे आपल्या भारतीय जनता पक्षाला मतदान कसं होईल आणि येणारा महापौर हा भगवाधारी आणि हिंदुत्ववादी विचाराचा कसा बसेल, भारतीय जनता पक्ष आणि महायुतीचा कसा बसेल, यावर आपण सगळ्या जणांनी योगदान देणं हे अतिशय अतिशय गरजेचं आहे. म्हणून मी आज खरं म्हणजे त्यांचा घरगुती कार्यक्रम आहे, पण मला त्यांना तोल भरल्याशिवाय त्यांना इथे मी जाऊ पण देऊ शकत नव्हतो, म्हणून आवर्जून त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. माझ्या पूर्ण कारकिर्दीमध्ये शेलार साहेबांनी मला सातत्याने मार्गदर्शनच केलेलं आहे. मग विधिमंडळामध्ये ते मुख्य प्रतोद असल्यामुळे आणि आम्ही आमदारकीच्या वेळी काम करत असताना आपण बोलण्याची संधी देण्याचा जो काही ताकद असते किंवा यादीमध्ये टाकण्याचं काम हे मुख्य प्रतोदांचं असतं. आणि शेलार साहेबांनी असंख्य वेळी महत्वाच्या चर्चेमध्ये मला सुरुवात करण्याची संधी दिलेली आहे आणि त्याचमुळे आज आमदार म्हणून मी चांगलं काम करू शकलो आहे. परत एकदा आमच्या आशिष शेलार साहेबांना मी त्यांच्या मनापासून शुभेच्छा देईन. मला विश्वास आहे जे आपण मंत्रिपदावर ते आज बसलेले आहेत त्याला नक्की न्याय देतील, मुंबईच्या पालकमंत्री म्हणून न्याय देतील आणि मुंबई भाजपच्या अध्यक्ष म्हणून ते इतिहास घडवतील, एवढा विश्वास त्यांच्यावर व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.